50 जण, कमीत कमी 20 जण तर जॉईन झाले पाहिजे, 20 जण. त्या हिशोबाने आपण मैदानाला सुरुवात करणार आहे. श्री नाथा केसरी मैदान. मित्रांनो, जबरदस्त आज व्हिडिओ लाईव्ह राहणार. लाईव्ह राहणार प्रश्न म्हणजे कोण सोबत कसं पाहणार आहे, त्यामुळे आपण चालू करणार व्हिडिओ. सर्वजण लवकर लवकर जॉईन व्हा, लवकर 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 जॉईन व्हा, म्हणजे कसं आपल्याला पण हे होईल. लवकर जॉईन व्हा मित्रांनो, खूप दिवसातून लाईव्हवर आलोय. सर्वजण लवकर लवकर, 2 जण झालेत. सर्वजण लवकर लवकर जॉईन व्हा, म्हणजे कसं आपल्याला मैदान चालू करण्यात येईल आणि कोण कोण सोबत कसं पळणार आहे ते म्हणजे. आणि कमेंट करताना मराठीमध्ये बोला, इंग्लिश वाचता येत नाही एका तर सगळ्यांना आनंद घेता येईल, मला पण वाचता येईल भावानो. लवकर लवकर 6 जण 11 जण लाईक आलेत. आपण लवकर लवकर सर्वजण जॉईन व्हा, लवकरात लवकर सर्वजण जॉईन व्हा. 2 जण तर दिसतात लाईव्हवर आता, 61 जण आले. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, 61 जण आले, 61 जण कोणी लाईक दाबलं असेल लाईकचं बटन दाबा. या नाथा केसरी मैदान चंद्रहार पाटील नाताकरांचं मैदान असणार आहे भव्य दिव्य 9 नोव्हेंबरला मित्रांनो. आणि खरोखरच ह्या मैदानाची सर्वांना ओढ लागलेली आहे. कोण कोणासोबत पळेल किंवा काय नाही कोणाला अजूनपर्यंत माहिती नाही आणि कळणार पण नाही मित्रांनो. तरी पण एक आपण अंदाज घेऊया कोण कोणासोबत पळेल म्हणून. आज लय जणांचे मला कमेंट आले किंवा कॉल आले की दादा आज लाईव्ह सांगा किंवा काय सांगा. आज तुम्ही मला एवढं प्रेम दिलं खरोखरच. 76 एक जे सबस्क्राईब बटन दाबलं असेल त्यांनी एक सबस्क्राईब बटन फक्त दाबा आणि लाईकचं बटन कंटिन्यू चालू ठेवा, म्हणजे कसा आनंद होईल मला पण सांगताना. चला व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. मित्रांनो, श्री नाथा केसरी मैदान चंद्रहार पाटणकरांचं मैदान असणार आहे मित्रांनो. 9 नोव्हेंबर हे पार पडणार आहे मित्रांनो. 9 नोव्हेंबर हे मैदान पार पडणार असणार आहे आणि अतिशय जबरदस्त. आणि एका ठिकाणी 3 मैदान असणार आहे. कुठलं कुठलं 3 मैदान असणार आहेत तर मित्रांनो बघू शकता. आपलं शोनचं एक मैदान असणार आणि 7 किलोमीटरचं हे मैदान पार पडणार आहे. आणि ह्या मैदानात शोभा सर्व एकनाथ शिंदे, अनेक प्रमुख पाहुणे, आपले मंत्री मंत्री सर्वजण येणार आहेत मित्रांनो. उलट दिसत आहे ना? एक मिनिट, मग हे करूया आपण. मोबाईल एक मिनिट मित्रांनो, एक मिनिट सरळ करूया मग आपण. कपडे ऐसा ना.
हाँ, मम्मी करतो ऐसा.
हम्म?
हाँ, मम्मी गाड़ी बस.
ऐसा लेक्चर
मैं
देख, इधर से लिखा ऐसा, इधर से लिख रहे, इधर से.
इधर.
आता ऐसा लिख, इधर से लिख, मैदान लिख, या लिख या लिख इधर चला मग बरोबर ना?
और चार्जिंग लाइन. चार्जिंग.
यस का बस का?
ओ लाईन आहे ना, चार्जिंग लाईन द्या.
दिले तो बस बरोबर.
अवश्य नाही. हां.
मित्रांनो, चला मग 101 जण चालू झाले. 101 जणांनी कोणी लाईक चालू केलं नाही. श्री मैदान केसरी मित्रांनो, तर मित्रांनो, तर मित्रांनो थोडं चुकीचं लिहिलंय, पण श्री केसरी मैदान आपल्याला मित्रांनो होता पोचणे.
हॅलो.
बरोबर ना?
नाती
मत कसं करणार का?
आ.
लिख असे बरं. अच्छा अच्छा, ठीक आहे, ओके. समजा अच्छा उलटा दिसून दे.
हाँ.
बरोबर ना?
हम्म. हम्म.
बरोबर का?
हम्म.
हम्म?
हम्म.
हम्म?
हो.
मैदान कसं लिखणे का मग?
ऊपर दो लियो.
हाँ, खाना देऊ क्या?
हाँ.
खाना देऊ क्या? जल्दी बोल.
नहीं, the Leo.
चालणार बरोबर क्या?
हाँ.
हम्म?
हम्म.
झालं मित्रांनो, थोडी मिस्टेक होत असते. तर चला तर मग व्हिडिओला सुरू करूया का? तर खूप वेळ गेला.
श्रीनाथा केसरी मैदान हे फॉर्च्युनरचं मैदान असणार आहे, चंद्रा पाटलांचं दादांचं मैदान असणार आहे. आणि ह्या मैदानाची सर्वांना ओढ लागलेली आहे, म्हणजे कुठला बैल कोणासोबत पळणार आहे हे अजूनपर्यंत कोणाला माहिती नाहीये. तर हे जे आधी एक मैदान चांगलं महाराष्ट्र केसरी होते सातेवाडीकरांचं मैदान. ह्या सातेवाडीकरांचं मैदान, ह्या सातेवाडीकरांच्या मैदान सर्व नजरा लागून आहेत. का तर ही 4 दिवसाचं मैदान राहिलेलं आहे. का तर 24 तारखेला हे पारंपरिकचं मैदान सातेवाडीचं मैदान पार पडतं महाराष्ट्र केसरी. ह्या मैदानात अजून फॉर्च्युनरचं एक कमीत कमी झाले, नियोजन बऱ्यापैकी झालेले आहे. पण अनेक ह्या सातेवाडी मैदानाची गाडी पळेल त्यात पण नियोजन होऊ शकतो मित्रांनो. मित्रांनो चला तर मग आपण सुरुवात करूया. कुठल्या पहिल्यापासून करतो तर मित्रांनो आता जी ज्या जाईल त्या मैदान गुलाबा बादशाह आहे आणि खरोखरच कारणकरांचा चिक्या. मित्रांनो चिक्या म्हणलं तर आता खरोखरच चांगला बैल पळतोय आणि तर मित्रांनो त्याच्या आधी आपण मैदानचं हे करूया. मित्रांनो कमीत कमी 9 फाटे असणार आहेत, 9 फाटे असणार आहेत. 9 फाट्यामध्ये मित्रांनो ह्या 9 फाट्यावर गाडी पळणार आहे. पण मित्रांनो कसं तर ह्या साईडला बॅरिगेट पूर्ण असणार, हे तुम्हाला खाली नाही इथं बसायची व्यवस्था असणार आहे मित्रांनो. पण ह्या साईडला 200-300 फुटाचा पल्ला असणार आहे. ह्या 200-300 फुटाच्या पल्ल्यामध्ये इथं शॉनचं मैदान भरणार आहे. पण इथं बसायची व्यवस्था आहे का नाही अजून तर कल्पना नाहीये. पण इथं 100% बसायची व्यवस्था आहे. बसायची व्यवस्था त्यामुळं काही विषय नाही. ज्यांनी गाडी नोंद केली नसेल तर त्यांनी लवकरात लवकर गाडी नोंद करून घ्या. 25 तारखेला गाडी नोंद होणार आहे मित्र, चालू होणार आहे. तर मित्रांनो मैदान कसं होणार आहे, गटाला जर गटाला 100% गटाला गाडी पास होणार आहे. का तर गटाला बघून गाड्या झोपणार आहेत. का तर 11,000 प्रवेश फी असणार आहे आणि बघून गाड्या झोपल्या घेणार आहे. हा काही अडचण नाही. गटाला कुठनं कडन असो किंवा मधनं असो किंवा इकडं असो, कडनं गटाला काही त्रास होणार आहे. सगळ्यात मुद्दा राहिला सेमीचा. सगळ्यात मुद्दा मोठा राहिला सेमीचा. सेमीला गटाला जपून पळाला पण सेमीला जपून पळता येणार नाही. का तर सेमीला कंटिन्यू कुठं पण गाडी आली तरी पळावं लागेल. सेमीला 3 नंतर तुफानी गर्दी असणार आहे, गच मैदान भरणार आहे, गच. पुढं बी पब्लिक असणार आहे, इकडे पब्लिक असणार आहे, चारी बाजून पब्लिकच असणार आहे मित्रांनो, चारी बाजू. त्यामुळं कडाच्या गाडीला अडचण येणार आहे. बंदोबस्त असा करणार आहेत का ते एवढं मोठं होणार, बॉडीगार्ड असणार आहेत, सर्वजण असणार आहेत, बाउन्सर असणार आहेत, सर्व तुफानी नियोजन करणार आहे. कुठल्याही गाडी मालकावर अन्याय होणार नाही. शेवटी धमकच, शेवटी नशिबाचा भागच. मग शेवटी नशीबच सांगाल आपल्याला नक्की काय होणार आहे ती. 143 जण आले आहेत, सर्वांचं मनापासून धन्यवाद. ज्यांनी लाईक बटन दाबलं असेल अजून एक लवकर लवकर लाईकचं बटन दाबा. आता आपण लय उशीर घेणार आहोत, लवकर आपण आपल्या बाहेर जाणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो इथं कोण कोण पळणार, कुठला कुठला बैल पळणार, कोणासोबत पळणार हे आपण एक अंदाज घेऊया. मग नक्की मला कमेंटमध्ये सांगा की कसं कोण सोबत पळणार. आपला कारुणकरांचा चिक्या, आता चिक्याला आता एवढी गती आहे, खरोखर चांगला पळतोय चिक्या. तर चिक्या मित्रांनो कोणासोबत पळणार आपल्याला आपल्या फॉर्च्युनर मैदानला? तर चिक्या मित्रांनो मला वाटते साधारण चिक्या आपला देव बकासूर आणि तो घोटकरांचा सर्जा.
घोटकरांचा सर्जा किंवा चिक्या या दोन्ही सोबत एकाबरोबर आपल्याला पळताना दिसेल. जर बकासूर जर सोबत चिक्या जर पाहिला तर घोटकरांचा सर्जा कोणावर पळणार? तो सगळ्यात मोठा विषय राहिला. काय झालं मित्रांनो, जर चिक्या जर आपल्या देव बकासूर सोबत पळाला तर आपला घोटचा सर्जा हा कोणासोबत पळणार? नंतर जर आपण उलट केलं, घोटकरांचा सर्जा आणि करोनाचा चिक्या जर पळाला तर कशी गाडी पळल? अतिशय सुंदर गाडी पळल. तिन्हीतल्या कुठलीही जोडी टाकली तरी मित्रांनो अतिशय सुंदर पळणार आहे मित्रांनो, त्यात काही विषयच येणार नाही. जर मित्रांनो करोनाचा चिक्या आणि घोटकरांचा सर्जाचा पहिरा झाला फायनल तर आपला बकासूर कोणासोबत पळल? मित्रांनो अनेक बैल बघताय, अनेक आता स्पीडची बैल भरपूर आहेत, अनेक आता स्पर्धा चालल्या आहेत, अनेक आपल्याला नवीन उजेडात बैल दिसतात. सगळ्यात मोठा राहिला एक 10 ते 12 नंदींचा विषय राहिलाय, बराबर. 170 जण आहेत. खरोखरच आज नशीब म्हणावं लागलं माझं, 170 जण लागला. सर्वांचं मनापासून तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो हा विषय पहिला झाला की घोटकरांचा सर्जा आणि चिक्या हे झाला फायनल. तर आपल्या देव बकासूर कोण पळताना दिसेल? आपल्याला नवीन चेहरा दिसेल का गाजलेला बैल दिसेल? मग चला मित्रांनो, संभाजीकरांचा लखन. लखन आता काय मैदानात दिसत नाहीये, पण लखनला खूप गती आहे आणि खरोखर हीच गाडी लखन आणि आपला देव बकासूर पळताना दिसेल का? जर बसायला अजूनपर्यंत मग चिक्याने आपला देव बकासूर पळाला अजूनपर्यंत एक नंबर सोडलेला नाही कुठल्याच मैदानात. जेव्हा जेव्हा ही गाडी पळाय तेव्हा तेव्हा एक नंबरचा मानकरी झालाय चिक्याने आपला देव बकासूर. ही गाडी अतिशय सुंदर पळू शकते. जर घोट आणि बकासूर जर पळाला तर मित्रांनो बघताय 2-3 मैदानात थोडं हे झालंय किंवा स्पीड भरपूर आहे. या दोन्ही बैलाला अतिशय जबरदस्त स्पीड आहे आणि खरोखर थूप आणि स्पीड आहे मित्रांनो बैला. तर ही झाली दोन जोडी. आपण असं करूया की चिक्या आणि घोटकरांचा सर्जा, बकासूर आणि लखन हे दोन पहिरे कन्फर्म झाले आपले मित्रांनो. इथं हे दोन पहिरे कन्फर्म झाले. आपण हे बाकीचं खुडूया खुडूया. आता मित्रांनो राहिला चिमण्यांचा विषय. चिमण्या खरोखर चिमण्यांना आता जबरदस्त स्पीड दाखवले मित्रांनो, जबरदस्त स्पीड दाखवले. चिमण्या हा कोणासोबत पळल का? घरचीच गाडी आपल्याला बघायला भेटेल शंभूच्या चिमण्याची का चिमण्यांना वादळ दिसेल का? तर आता आपण दोन मैदानात जे बघितलं दोन्ही मैदान एक नंबरचा मानकरी झालाय. परवा किकलीच्या मैदानात पण आपण बघितलं मैदान अतिशय जबरदस्त चालू होतं. तर मित्रांनो चिमण्या आणि वादळ किंवा चिमण्या आणि शंभू ही जोडी पळताना दिसेल का? नक्की काय हा विषय ह्यो अजूनपर्यंत आपल्याला त्यांनी सांगितलं नाही, किंवा आपण अंदाज पहिरा करतोय की ह्या दोन्हीतली गाडी एक पळल, म्हणजे आपण तशी वेगाचा ती दोन्ही पहिला ती आपण करूया की इथं तिसरा करूया की चिमण्या आणि वादळ ह्यो झाला तिसरा. का खूप गती दोन्ही बैलाला, आपण बैला दोन्ही मैदानात एक नंबरचा मानकरी झालाय. तर मित्रांनो आता राहिला चौथा.
आपला सर्वांचा काचा तुकडा, बिनजोडचा बादशाह मथुर. सर्वांना का तर आता मित्रांनो कमबॅक पुन्हा एकदा मथुरनं केला आहे आणि स्पीड पण भरपूर दिलेला आहे. पुन्हा एकदा 9 तारखेला सज्ज होतोय आपला राहुलभाईचा काचा तुकडा मथुर. मथुर कोणासोबत पळणार हे अजूनपर्यंत कन्फर्म नाही. तर मला वाटतं की मथुर हा पोहू शकतो एकच. आता वेगळा शेवटचा झालाय तो राजा शाकीरबाईकरांचा. मित्रांनो, मथुर आणि राजा ही जोडी कशी का तर कोरेगावच्या मैदानात बघितलं आपण, पेडगावच्या मैदानात आपण बघितलं, ह्या जोडीला खरोखर स्पीड भरपूर आहे. का तर ह्या जोडीनं कडन लागून देईल किंवा ह्या कडन लागून देईल, ही जोडी पळती म्हणजे पळती. अतिशय जबरदस्त ह्या जोडीला स्पीड लागतं म्हणजे लागतं. का होऊ शकत नाही का तर आपल्या दुसरा मथुर सोबत का घोटकरांचा सर्जा मथुर सोबत दिसेल इथं का तर दोन्ही बैल स्पीडच्या आहे आणि गटून पळते, ती जोडी अतिशय जबरदस्त पळती. आपण तरी एक पायरा करू राजा आणि मथुर. हे झाला 1 2 3 4, हे झालं टॉपचं 4चं पैरा. मित्रांनो, उर्मिल ताईंकरांचा राजा, ताईंचा राजा आता खरोखरच जाल त्या मैदानात गुलाबाचा बादशाह आहे, अर्जुन बादशाह आहे, जाल त्या मैदानात गुलाबाच आहेत. तर मित्रांनो, ही दोन बैल कोणासोबत पळतील का घरचीच गाडी पुन्हा एकदा आपल्याला बघायला भेटेल? मित्रांनो, ही घरचीच गाडी पुन्हा एकदा आपल्याला बघायला भेटेल का? तरी पण आपण अंदाज करूया अर्जुन आणि राजा. का तर नुसतं गट पास जर झालं तर टू व्हीलर आपल्याला भेटणार आहे. त्यामुळं लय करून टॉपचं पैरा आपल्याला वेगळं वेगळं पैरं दिसायला ना किंवा लय करून आपल्या घरचा साज बघायला भेटणार आहे. तिथं आपल्याला लय करून घरचा साज बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर आपण अर्जुन आणि राजा करूया. 1 2 3 4 5, हे झालं 5 टॉपचं पैरं मित्रांनो. मित्रांनो, आता आपण बघूया रैनाला. किरण आप्पा काजाचा तुकडा झाल ते आता मैदानात गुलाचा बादशाह हिंद केसरी महाशिरमध्ये गाजवलं ते रैनाने गाजवलं. तर मित्रांनो, रैना कोणासोबत पळताना दिसल का? रैना आणि जलवा हीच गाडी आपल्याला पळताना दिसेल का? पुन्हा एकदा घरचा साजच आपल्याला पुन्हा एकदा पळताना दिसेल का मित्रांनो? काय वाटतं तुम्हाला की कमेंटमध्ये सांगा. हीच घरची गाडी आपल्याला पुन्हा एकदा पळताना दिसेल का रैना आणि जलवा? का तर आता कालच्या मैदानामध्ये, शापूरच्या मैदानामध्ये अतिशय जबरदस्त स्पीड लागलं होतं ह्या जोडीला. खरोखर मित्रांनो, स्पीड म्हणजे भरपूर लागलं होतं. आपण हा टॉपचा म्हणजे कितवा पैरा करायचा आहे? 1 2 3 4 5 6वा रैना आणि जलवा. घरचीच गाडी लई करून घरचा साज पळणार आहे मित्रांनो. का तर पाली मित्रांनो, हो झाला विषय. खरोखर मित्रांनो, ज्यांनी लाईक बटन अजून 100 लाईक पूर्ण आहेत, लवकर मित्रांनो एक लाईकचं बटन दाबा यार. एक लाईकचं बटन दाबायचं मित्रांनो, थोडी तुम्हाला हे करायचं, आपल्या खासाठी एक लाईकचं बटन दाबायचं यार. तर मित्रांनो, विषय झाला 1 2 3 4 5 6, हे झाले 6 टॉपचं नियोजन. मित्रांनो, बलमा बलमा कोणासोबत पळल? मित्रांनो, बलमाचा बी अतिशय सुंदर नियोजन असणार आहे. काल बलमा ह्यातल्या बैलावर एखादा कुठला पळल कारण नियोजन वेगळंच बलमाचं बघायला भेटल, हे अजूनपर्यंत सांगू शकत नाही मित्रांनो. अनेक बलमानं मैदान गाजवल्यात आणि मित्रांनो बलमाचं बी नियोजन चांगलं असणार आहे. का तर फाटी चांगली आहे आणि फाटी सप्प असणार आहे. मला वाटतं थोडंफार असेल पण फाटी एकदम जबरदस्त असणार आहे, पाण्यासारखी फाटी असणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर येते मित्रांनो आपला सप्तहिंद केसरी भारत. मित्रांनो, काही मैदानात जाऊन भारत आता गुलालामध्ये, प्रत्येक मैदानात जाऊन आता गुलालमध्ये भारत पळतोय. आता परवाशीच बघितलं आपण शापूर मैदानात, हजरमाची मैदानात आणि किकली मैदानात स्पीड भरपूर लागलं होतं आपल्या सप्तहिंद केसरी भारतला. मित्रांनो, भारतभर पुन्हा एकदा फायर दिसेल का वाटेगावकरांची? का तर त्या जोडीला तुफानी स्पीड लागले, फायर दुसरा बैल आहे, तरी पण डेअरिंग करून ही जर गाडी पावली अतिशय सुंदर गाडी पळत फायरची आणि सप्तहिंद केसरी भारतची. मित्रांनो, इथं बघू शकता सप्तहिंद केसरी भारतचा आपण नियोजन केलंय फायरवर. फायरला खरोखर गती आहे आणि फायरनं खरोखरच आता जाईल त्या मैदानात गुलालात बादशाह राहतोय. मित्रांनो, आता राहतोय मानगरकरांचा वादळ. वादळ कोणासोबत पळल ही अजूनपर्यंत माहिती नाहीये किंवा नियोजन कसं असणार आहे माहिती आहे का? 24 तारखेनंतर मानगरचं नियोजन होईल असं वाटतंय मला. का अगोदर मानगरचं येतं, पण कोणासोबत पळल आज वादळ, कोणासोबत गती लागल हे आपल्याला अजूनपर्यंत माहिती नाहीये. तर मित्रांनो, आता आपण घेऊया वादळला. मित्रांनो, वादळ कोणासोबत पळल का वादळची जर वादळ जर दोन्ही खांदी पळाला तर आपल्याला लाडू वादळ संकट पळू शकतो मित्रांनो. असं उलट जर नियोजन केलं तर का कोण कुठला बैल कोणासोबत पळल ते सांगता येत नाही. लाडू बघताय लाडूला भरपूर गती लागली, किकली मैदान बैल आपल्या दिवस बकासूर पळाला, खरं चांगली जोडी ही पळाली. पण मित्रांनो, लाडू आणि मानगरकरांचं वादळ हे पळेल का? पळ मानगरांनी चला लाडू करूया इथलं नियोजन. मित्रांनो, बावधनकरांचा लक्ष अनेक मैदान लक्षात गाजवतोय, अनेक नंदीवर लक्ष पळवतोय आणि खरोखर लक्ष पळवतोय. मित्रांनो, लक्षानं आणि आपला शेवट वेगाचा सर्जा हा वाटते हा बावधनकरांचा लक्षावर पळेल का? का तर लक्षाला खूप आराम दिलेला आहे आणि सर्जाला पण खूप आराम दिलेला आहे मित्रांनो. सर्जाची आणि लक्षाची गाडी अतिशय तुफानी गाडी पळेल का? आपल्याला सर्जावर मथुर पळताना दिसेल का? ही बी जोडी चांगली पळेल. मथुर आणि सर्जाची गाडी ही पण तुफानी पळताना दिसेल असं मला वाटते. का तर ह्या जोडीला भरपूर गती लागते आणि घेऊन ही जोडी गटून पळते, त्यामुळं सगळा खेळ असणार आहे मित्रांनो. हा मित्रांनो, चला तरी पण आपण तरी एक आपण करूया लक्षा आणि सर्जाची जोडी. इथं किती झाले जोड्या? 1 2 3 4 5 6 7 8 9 जोड्या मित्रांनो इथं कन्फर्म झाल्या. मित्रांनो, सर्वात चटणी भाकरीकरांचा राजा चटणी भाकरीकरांचा राजा. आता मित्रांनो कमबॅक केले राजानं, जाईल त्या मैदानात गुलाल राहतोय, पण काही थोडीफार अडचण तरी पण मालकासाठी पळतोय, आपल्या फॅनसाठी पळतोय राजा. पुन्हा राजा आणि का आपल्याला अर्जुन सोबत पळताना दिसेल का मित्रांनो? राजा आपल्याला अर्जुन सोबत पळताना दिसेल का? कारण अर्जुन अर्जुनची गाडी अतिशय जबरदस्त पळते आणि तुफानी पळते, त्यामुळं तरी इकडे तिकडे झालं तरी पण आपण राजाला आणि अर्जुनला इथं कन्फर्म करूया. राजाला आणि अर्जुनला कन्फर्म करूया. राहिला शेवट आता सगळे नंदी आपण सगळे आता इथं बघितले, कोण सोबत पळणार आहे किंवा काय पळणार आहे, कुठली जोडी कशी पळल किंवा काय लागेल. चला तर मग आपण पुन्हा एकदा मैदानाला सुरुवात करतोय. सर्वजण ज्यांनी सबस्क्राईब बटन दाबलं नसेल त्यांनी एक सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या आणि लवकर लाईकचं एक बटन दाबा. 146 बघतात सर्वजणांचं मनापासून धन्यवाद. आता दिवाळी चालू आहे, दिवाळीचा वेळ काढून सुद्धा आपल्या चॅनलवर सर्वजण आलेत, तुमचं मनापासून धन्यवाद. मित्रांनो लय उशीर घेणार नाही तर आपण ही मैदानाची शोभा वाढवणार आहे मित्रांनो. हे मैदान आता कसं बैल कुठनं कसा पळल हे आपण एक लेतले 5 मिनिटं आपण सांगणार आहेत ना, 15 मिनिटं 10 मिनिटं लेतले घेणार आपण. चला तर मैदानाची शोभा. चला मित्रांनो, गटाला ह्या सगळ्या गाड्या पास तर होणार आहेत. प्रत्येक गटाला ही गाडी विजेता का सगळे टॉपचं नियोजन असणार आहे मित्रांनो. सर्व टॉपचं नियोजन असेल. जेवढ्या ह्या गाड्या ज्या 10 गाड्या आहेत आपण ह्या टॉपच्या काढल्या त्या ह्या 10 गाड्या सर्व टॉपच्या आहेत, त्या सगळ्या गट पास करणार आहे मित्रांनो. मित्रांनो खरोखरच आरणा आपला हरण्या राहिलाय. हरण्या आणि आता गती पकडलेल्या हरण्यानं आणि जाल त्या मैदानात हरण्या राहतोय गुलाला. हरण्या म्हणला हरण्याचा स्पीड आणि शिरसकरांची रायफल ही गाडी मित्रांनो ही पळू शकते चांगली जबरदस्त. शिरसोची रायफल आपल्याला इथं झाली मैदानात दिसली नाही. शिरसोची रायफल आणि हरण्याची गाडी का तर आपल्या हे गोरसाळीच्या मैदानात आणि पेडगावला पण एक नंबरचा मानकरी झाला होती ही जोडीनं. म्हणजे तुफानी स्पीड लागली होतं, बारी ड्रायव्हर ही गाडी मारतात. 172 जण जाणार आहेत. नमस्कार सर्वांचा धन्यवाद. 172 वेळ काढून आपल्या चॅनलला बघताय. एक लाईकचं फक्त बटन दाबायचं मित्रांनो आणि आपल्या मैदानाचा आनंद घ्यायचा आहे मित्रांनो. मित्रांनो आपण बातचीत करतो श्री नाथा केसरी मैदान चंद्रहार पाटील दादांचं मैदान मित्रांनो. एक मला वाटतं एक 20 दिवस फक्त राहिलेले आहेत. त्या 20 दिवसात सर्व टॉपचं नियोजन सर्वांचं चालू आहे मित्रांनो. सगळ्यांना टेन्शन आले, कोण कोणा कोणासोबत कसं पळायचं आणि कसं नियोजन करायचं, काय करायचं, सर्व चालू आहे. कोणाला जोपर्यंत झोप लागत नाहीये. का तर सातेवाडीकरांचं 24 तारखेला महाराष्ट्र केसरी मैदान पार पडतंय. ह्या मैदानाला सर्वांचं खरोखर म्हणजे लाभ लागलेला आहे. आणि मैदान आपल्याला तिथं जगाय बघायला भेटणार आहेत आणि सर्व नंदी टॉपशी तिथं बघायला भेटणार आहेत. कारण अतिशय त्यांनी जबरदस्त नियोजन केलेलं आहे. मग मित्रांनो ह्या गाड्या कशा कुठून पळत्या, कसं पब्लिक ऍडजस्ट, कुठली गाडी पब्लिकला लागून पळेल, कुठली गाडी पब्लिक गटाला काही अडचण येणार नाही. गटाला बिंदास गट पास करू शकता, काही अडचण येणार नाही. फक्त सेमीला सगळ्यात मोठा असणार आहे, सगळ्यात मनाची धडधड, सगळ्या मनाचे ठोके वाढत असणार आहे. का तर जसा गट पास होईल तसं मैदान जवळ येत जाईल जाईल, सीमेवर येत जाईल, सर्वांची मनाचे ठोके वाढत वाढत जाणार आहे मित्रांनो. काय वाढत जाणार आहे? मनाचे ठोके. का तर फॉर्च्युनरचं मैदान आहे, सर्वात मोठं मैदान आहे. कोण होणार एक नंबरचा मानकरी सर्वांच्या नजरात त्या मैदानाकडे लागला. आणि जणांची कॉल येते, आणि जणांचं काय होतंय, आणि जणांचा उत्साह वाढतोय. तर ह्या मैदानाचा कोण होणार फॉर्च्युनरकरांचा मैदान. तर मित्रांनो सर्वात मोठे अपडेट येतो, आपला महिब्या येतोय आणि खरोखरच महिब्यानं आज पहिरा टाकला, 2 दिवस पहिरा टाकल्या चालू आहे ती. खरोखर महिब्यानं भरपूर गती दाखवलेली आहे. का महिब्या वेगळंच कारनामा काय तर करून दाखवणार आपल्या मालकासाठी, आपल्या सरांसाठी, का आपल्या महाराष्ट्रासाठी, फॅनसाठी. आणि उत्सुकता लागलेली आहे महिब्याची. मित्रांनो महिब्या पुन्हा एकदा बकासूर पळू शकतो का? महिब्या आणि पुन्हा एकदा आपला देव बकासूर, जसा रुस्तम हिंद केसरीला बकासूर आणि महिब्या पळाला, एक नंबरचा मानकरी झाला होता, त्याच मनात आपल्याला पुन्हा एकदा बघायला भेटणार का? हे अजूनपर्यंत कोणाला काही माहित नाही कोण कोणासोबत पळणार आहे मित्रांनो. मित्रांनो चला तर मग इथं पण महिब्याला घेऊया, महिब्याची ठाकूरची घरचीच गाडी पळूया. का तर घरचा साज आपल्या इथं लय बघायला भेटणार आहेत, का तर गटाला टू व्हीलर आहे, त्यामुळे काही अडचण नाहीये. फक्त आपल्या घरच्या गाड्या लय बघायला भेटणार, तुफानी नियोजन झालेलं फक्त घरच्या गाड्यांचं. जसं मित्रांनो आज तर मित्रांनो 9 फाट्या आहेत, 9 फाट्या त्या 9 फाट्यामध्ये मधनं काही अडचण येणार नाही किंवा हिथल्या अडचण हिथं येणार नाही, हिथल्या अडचण हिथं येणार नाही. फक्त अडचण येणार ह्या 2 फाट्यामध्येच, 1 नंबर आणि 2 नंबर. का तर पब्लिकाचा जोश असणार आहे, पब्लिक तुफानी असणार आहे, त्यामुळं कडाच्या गाडीवर प्रॉब्लेम येऊ शकतो. सर्वांचा आशीर्वाद आहे, सर्वांनी हे करतात की माझी गाडी कडल नको, शेवटी नशिबाचा भाग आहे. आज अनेक मैदान आपण बघतोय आणि सर्वांची इच्छा असते की मला कडल नको, पण तुम्ही गटाला वाचला पण सेमीला तुम्ही वाचणार नाही. का तर सेमीला अनेक बैलांचा भरपूर प्रॉब्लेम आलाय, चांगल्या चांगल्या गाड्यांनी इथं खचल्यात, आपण बघू शकता. अनेक मैदान आपण बघतो डोळ्यासमोर. पण मित्रांनो ह्या 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 13 13 26 नंदी टॉपचं आपण काढलेलं आहे. तिथं 26 नंदी टॉपचं काढलेलं आहेत. का ह्यात वेगळाच आपल्याला बघाय का तर बघाय भेटणार आहे मित्रांनो, वेगळंच वेगळंच काय आपल्याला ही वेगळंच काय तर बघायला भेटणार काय ह्यात कोणाला सांगता काय येत नाही. पण खरोखर मित्रांनो ही जी फाटी असणार आहे सर्वांची लाडकी फाटी असणार आहे आणि ह्या फाटीवर कोण करणार एक नंबरचा मानकरी आपल्या 9 नोव्हेंबरला संध्याकाळी कळलंच. पण आपल्याला 25 तारखेपासून नवीन नोंदणी चालू झालेली आहे. किती तारखेपासून? 25 तारखेपासून नोंद चालू झालेली आहे. ती 5 ते 7 तारखेपासून, 7 तारखेला लॉट्स पाडणाऱ्यांना दुपारी दादांच्या ऑफिसवर, त्यांच्या ऑफिसवर लॉट्स पाडण्यात येणार आहे. तर त्याचा आनंद सगळ्यांनी घ्यायचा. ज्यांनी ज्यांनी लवकर 25 तारखेनंतर लय करून मला वाटतं आणि जणांचे मला कॉल आले की घरचा साज पळवणार आहे भरपूर जण. चांगले चांगले नंदी आपल्या घरच्या बैलावर पळताना दिसेल. का तर गट पासला टू व्हीलर असणार आहे, त्यामुळे काही अडचण येत नाही किंवा 11,000 फक्त प्रवेश फी असणार आहे. त्यामुळे कोण कसं सोपणार, कोण गटातून वाचून म्हणणार, पण सेमीला वाचणार. मित्रांनो ह्या जर गाड्या परते जर मैदाना गटाला लागल्या तर मित्रांनो ह्यातल्या गाड्या आहेत सेमीला एक आणि एक ह्यात एक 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 येणारच आहे. पण ती कुठली येणार आहे ते अजूनपर्यंत आपल्याला माहिती नाहीये. कोण कसं येईल, कोण ह्यात नियोजन पळणार, हे सगळं चेंज होणार. आपण फक्त एक अंदाज काढतोय, आपण एक अंदाज काढतोय कोण सोबत कसं पळेल किंवा काय होईल. आज आपण बैलगाडा क्षेत्रामध्ये तुम्ही एवढं प्रेम दिलं, आपल्याला जरा थोडीफार माहिती आहे. तर आपल्या फॅनसाठी रोज संध्याकाळी आपण 9 वाजता लाईव्हवर येणार आहोत. ते म्हणजे 1 तास कंप्लीट 10 वाजेपर्यंत. नाही तर 8ला आलो, 8 ते 9 वाजेपर्यंत आपण संध्याकाळी रोज लाईव्ह येणार आहे. तर मित्रांनो खरोखरच जे 24 तारखेचं मैदान पार पडणार आहे त्या मैदानानंतर वेगळंच आपल्याला कारनामा वेगळा बघायला भेटणार का, कोण करणार इथं सातेवाडी. उद्या आपण सातेवाडीची सर्व मैदानं सातेवाडीचं आपण उद्या नियोजन करणार आहे. आज सातेवाडीच्या मैदानाबद्दल काही बोला नको किंवा सातेवाडीचं मैदान आपण उद्या अपडेटला घेणार आहोत मित्रांनो. मित्रांनो ह्या सर्वात नंदीतला कुठली जोडी पळल हे नक्की आपल्याला कमेंटमध्ये सांगा. आपण खरोखर ही जे मैदान आहे अति सुंदर पार पडते. आणि मित्रांनो जर आपल्याला जर व्हिडिओ आजचा आवडला असला तर खरोखर एक सबस्क्राईब बटन दाबा, एक लाईक बटन दाबा. मित्रांनो व्हिडिओ कसा आवडला नक्की आपल्याला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.